राजकारणामध्ये कुणी कोणाचा कायमचा मित्र किंवा कायमचा शत्रू नसतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांचं राजकारण एकेकाळी संपवायला निघालेले शाहू ग्रुपचे समरजित घाटगे यांचा गट आता चक्क मुश्रीफ यांच्या गटाला जाऊन मिळालाय. त्यामुळे आता मागच्या काळाचं राजकारण विसरून या दोघांनी आगामी राजकारणाचा अंदाज घेत यांनी एकत्र गट केलेत. पण या दोघांना एकमेकांची गरज का भासली? असं नेमकं काय राजकारण आहे? सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ. मागच्या काही दिवसापासून कागल नगर परिषदेमध्ये घाटगे आणि मुश्रीफ एकत्र येणार अशी फक्त चर्चा होती, पण हा प्रस्ताव फेटाळल्याचं सुद्धा समोर आलं. मात्र त्यानंतर घाटगे आणि शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक यांच्या युतीबाबत चर्चा झाली. सकारात्मक पावलं घडत असताना काही तासातच त्याला राजकीय वळण मिळालं आणि त्यामुळे माजी खासदार संजय मंडलिक यांना वगळून घाटगे आणि मंत्री मुश्रीफ यांनी युती केली. चंदगड पाठोपाठ आता कागलमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याने कोल्हापूर जिल्ह्यात सर्वांनाच राजकीय धक्का बसलाय. दुसरीकडे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी त्यांचे राजकीय मित्र आणि भाजपचे नेते माजी आमदार संजय घाटगे यांनाही चर्चेपासून दूर ठेवलं आणि मग नंतर युतीच्या घोषणेबाबत काढलेल्या परिपत्रकामध्ये संजय घाटगे आणि त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची माफी सुद्धा मागितली. आता मुश्रीफांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आपल्या पत्रकात ते बघूया. आज राष्ट्रवादी व छत्रपती शाहू आघाडी कागल यांनी कागल नगर परिषदेमध्ये आघाडी केली. ही घटना इतकी अनपेक्षितपणे घडली की प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासोबत सल्लामसलत करता आली नाही. याबाबत मी सर्वांची माफी मागतो. तसेच माझे ज्येष्ठ मित्र माजी आमदार संजय बाबा घाटगे व त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता हा निर्णय घ्यावा लागला, त्याबद्दल त्यांची व त्यांच्या कार्यकर्त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. या आघाडीमुळे त्यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा विश्वासघात होणार नाही. आपल्या झालेल्या चर्चेपासून मी ढळणार नाही. उलट शीर्षस्थ नेतृत्वाबरोबर बसून त्यांच्या कार्यकर्त्यांना जादा दिलासा कसा मिळेल याबाबत मी प्रयत्न करेल. माझ्या व संजय बाबांच्या चर्चेमधून गैरसमज पण दूर होतील याची मला खात्री आहे. सदर आघाडी ही कागल शहराच्या व तालुक्याच्या विकासासाठी व विनाकारण सुरू असलेल्या संघर्ष थांबवण्यासाठी व जनतेला भरभरून कसे देता येईल यासाठी झालेली आहे. यामध्ये कुठलाही दुसरा हेतू नाही. याबाबत मंगळवार दिनांक 18 रोजी 4 वाजता मटकरी हॉलमध्ये मी व समरजित सिंह घाटगे अशी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आमची भूमिका आणि पुढील दिशा स्पष्ट करणार आहोत. दरम्यान कागल तालुक्यामध्ये अशी आघाडी पहिल्यांदाच झालेली नाही. इतिहासाची पुनरावृत्ती, हिस्ट्री रिपीट्स झालेली आहे. टोकाचा संघर्ष होऊन सुद्धा त्यावेळच्या नेत्यांनी तालुक्याच्या विकासासाठी व जनतेच्या कल्याणासाठी आघाड्या केल्या होत्या. कैलासवासी शामराव भिवाजी पाटील व कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब, कैलासवासी विक्रमसिंह घाटगे व मी स्वतः माजी आमदार संजय बाबा घाटगे यावरून कागल तालुका हे जिल्ह्याच्या राजकारणाचे विद्यापीठ का झाले हे समजू शकेल. परंतु यामध्ये ईडीची एक दुर्दैवी व कडवी भावना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असणं साहजिकच आहे. चर्चेअंती तो संभ्रम व गैरसमज दूर झाला. देर आहे दुरुस्त आहे.
आता आपली सर्वांची जबाबदारी आहे राष्ट्रवादी काँग्रेस व छत्रपती शाहू आघाडीच्या नगराध्यक्षासह सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड मताने निवडून आणणे. त्यासाठी आपण सर्वजण जीवाचं रान करू, बाकी सर्व पत्रकार परिषदेमध्ये मन मोकळं करू. तर तिकडे समरजीत घाटगे यांनी सुद्धा प्रसिद्धीपत्रक काढलं आहे आणि त्यात मुश्रीफांसोबत युती कशी अनपेक्षित होती हे सांगितलेच. बघा घाटगेंनी नेमकं काय म्हटलेलं आहे. श्री छत्रपती शाहू आघाडीमधील सर्व कार्यकर्त्यांना नमस्कार. आपणा सर्वांना ज्ञात आहेच की कागल व मुरगुड नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. आपल्या शाहू आघाडीमार्फत ही निवडणूक ताकदीने लढविण्यासाठी आपण सर्वांनी जय्यत तयारी केली आहे. मात्र गेल्या 2 दिवसात अनपेक्षितपणे घडामोडी झाल्या. वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी केलेल्या भावनिक आवाहनानुसार यामध्ये आपल्याला पारंपरिक विरोधक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar गटाशी युती करावी लागली. खरं म्हणजे याबाबतीत आपल्या गटाच्या परंपरेप्रमाणे आपल्या सर्वांशी चर्चा करून निर्णय घेणे अपेक्षित होते. मात्र अतिशय कमी वेळात याबाबत निर्णय घेऊन तडजोड करणे आवश्यक होते. कागल मुरगुड शहर व तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने व आपल्या शाहू आघाडीतील सर्व कार्यकर्ते यांना बळ देण्याच्या दृष्टीने असा निर्णय घ्यावा लागला. अर्थात आपल्या गटाच्या दृष्टीने निवडणुकीत युती किंवा तडजोडी याबाबतचा असा निर्णय घेण्याची ही काही पहिली वेळ आहे असं नाही. आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान स्वर्गीय राजेसाहेब यांनी सुद्धा कागलच्या शाश्वत विकासाच्या भूमिकेच्या दृष्टिकोनातून असे निर्णय घेतले होते व त्यास आपणा सर्वांनी विश्वासाने साथ दिली होती. हा इतिहास आहे, त्याचीच पुनरावृत्ती या निमित्ताने झाली आहे. याबाबत आपणा शाहू आघाडीतील सर्वांशी व युती झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्या कार्यकर्त्यांशी संयुक्तपणे संवाद साधण्यासाठी उद्या मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी मटकरी हॉल कागल येथे संध्याकाळी 4 वाजता पत्रकार परिषद होत आहे. यावेळी माननीय मंत्री Hasan Mushrif साहेब यांच्यासोबत संयुक्तपणे आम्ही याबाबतची भूमिका मांडू. स्वर्गीय राजेसाहेब यांच्या संकल्पनेतील कागलच्या शाश्वत विकासासाठी व कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी त्यांच्याच आदर्शाप्रमाणे या निमित्ताने तडजोड केली आहे. कागल व मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीत शाहू आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्या आघाडीचे नगराध्यक्ष व सर्व उमेदवार निवडून येण्यासाठी आपण सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करूया असे आवाहन या निमित्ताने करतो. आपला राजे समरजित सिंह घाटगे. दरम्यान कागल नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेस आणि छत्रपती शाहू आघाडीची अनपेक्षितपणे युती झाली आहे. खरं तर तळागाळातल्या कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाची असते ती स्थानिक निवडणूक, पण याच स्थानिकच्या निवडणुकीमध्ये या दोन नेत्यांनी खरं तर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता थेट युती केली. तरी आता घाटगे आणि मुश्रीफांचा मागील काळातील संघर्ष आणि आगामी निवडणुकीमध्ये झालेल्या युतीवर दोन्ही नेते उद्या संयुक्तपणे पत्रकार परिषदेमध्ये काय भूमिका मांडतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. घाटगे आणि मुश्रीफांच्या या नव्या मैत्रीच्या पर्वाविषयी आपल्याला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. त्यासोबतच नेते ऐनवेळी स्वतःच्या भूमिका बदलतात असं तुम्हाला वाटतं का आणि या बदललेल्या भूमिकांबाबत सकाळच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.